ह्या तरुण मुलांनी किंवा जे आता समाजकार्य करतायत, राजकारण करतायत, काही मुलं तरुण शिकतायत, शिक्षण त्यांचं चालू आहे, तर तुम्हाला काय वाटतं की तुम्ही सरकारी क्षेत्रात काम केलेलं आहे एक क्लर्क, हेड क्लर्क म्हणून, तर महाराजांकडून असे कोणते विचार या मुलांनी आत्मसात करायला हवेत की जेणेकरून त्यांचं भविष्य हे सुखकर होईल आणि त्यांना भरपूर असे छान छान संधी लाभतील आणि ते त्यांचं सोनं करून टाकतील?
माझं तरुणांना सध्या एकच म्हणजे विनंती आहे की सर्वप्रथम एकत्रित येऊन जेवढे जास्तीत जास्त या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचे किल्ले आहेत त्या प्रत्येक किल्ल्याला भेट देण्याचा त्यांनी प्रयत्न करावा. त्याचप्रमाणे छत्रपती महाराजांनी सगळ्या सगळ्या जातीच्या लोकांना एकत्रित करून या स्वराज्याची स्थापना केलेली होती. त्याप्रमाणे आपण सुद्धा या मंगळवेढा शहरामध्ये सर्व जातीच्या लोकांना एकत्रित करून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करावं असे माझी तरुणांना नम्र विनंती आहे.
ओके, धन्यवाद.